हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता मी हे आलटून पलटून तुम्हाला का दाखवते, तर मी आज बनवलेला आहे उपमा आणि हा थोडासा वेगळ्या पद्धतीने केला आहे, कारण त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे वाटाणे. आणि काल मी पोहे केले होते आणि त्या पोह्यामध्ये पण वाटाणे टाकले होते, तर ते पोहे पण खूप छान झाले होते, खूप टेस्टी. आणि हा उपमा पण खरंच खूप टेस्टी झाला होता, कारण त्या वाटाण्यामुळे. तर आता मी तुम्हाला वाटाणे का दाखवते, तर काय नाही हो, आता वाटाणे जरा स्वस्त झालेत, त्याच्यामुळे वाटाणे आणले होते भरपूर सारे, अर्धा किलो वाटाणे आणले होते आणि त्याच्यामध्ये वाटाण्याची भाजी पण केली मी आणि उरलेले एक वाटीभर वाटाणे होते, त्यातले थोडेसे काल पोह्यामध्ये टाकले, थोडेसे आज ह्याच्यामध्ये टाकले, तर त्याच्यामुळे छान लागले. नाहीतर जर महाग असते ना तर खरंच मी आणत नव्हते. जी गोष्ट महाग असते ना ती मी आणत नाही कितीतरी दिवस, आणि जेव्हा ती थोडीशी स्वस्त होईल ना तेव्हा आणते. तसंच आता मी तुम्हाला ह्याचं कारण पण आज सांगते की हे मी का सांगते, ठीक आहे. तर मी आज आणलेली आहे मच्छी, कुपा मच्छी आहे आणि ती आता धुवून वगैरे घेतलेली आहे स्वच्छ आणि आता त्याला हळद मीठ लावून थोडंसं ठेवणार आहे. आज लिंबू नाही आहे त्याच्यामुळे लिंबू नाही लावणार आहे, तसंच ठेवणार आहे हळद मीठ लावून, कारण त्याची टेस्ट वगैरे वाढते हळद मीठ लावल्यानंतर. आणि ते थोडंसं ठेवणार, थोडा वेळ ठेवणार, म्हणजे जोपर्यंत माझी भाकरी आणि भात होत नाही तोपर्यंत मग ते थोडा वेळ ठेवायचं. आणि त्या तव्यावरती मच्छी म्हणजे भाकरी झालेल्या तव्यावरती मच्छी तळायची आणि नंतर त्याच म्हणजे अगोदर मसाला भाजायचा, नंतर मच्छी तळायची आणि नंतर मग कालवण करायचं. तोपर्यंत मच्छी छान आपली मुरते, त्याच्यामध्ये हळद मीठ छान असं मुरते, टेस्टी होती तोपर्यंत मच्छी. तर आज व्हिडिओ बनवण्याचं मी पहिल्यांदा तुम्हाला असं का सांगितलं की मी मला जेवढं म्हणजे ज्या भाज्या स्वस्त असतील त्याच आणते असं का बोलते, तर ह्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल आणि नक्की पहा. तर काय झालं माहिती आहे का, आमच्या घरच्यांना म्हणजे आमच्या सासू सासऱ्यांना असं वाटतं की मी खूप चिकट आहे, खूप पैसे वाचवते आणि एक प्रकारे पैसे वाचवून म्हणजे काय करायचं असं त्यांना वाटतं की काय करायचं आहे पैसे वाचवून, आणि खूप चिकटपणा म्हणजे त्यांच्या लेखी मी खूप चिकट आहे कारण मी पैसे वाचवते. आता पैसे वाचवणे हा म्हणजे एक चांगला गुण आहे की दोष आहे हेच मला कळत नाही. आणि त्यांच्या वागण्यावरनं असं मला वाटतं की माझ्यातला हा दोषच आहे, कारण मी पैसे वाचवते. तर त्यांना असं वाटतं की खाऊन पिऊन मस्त राहायचं, पैसे कशाला, म्हणजे आपण जे पैसे वगैरे कमवतोय ते फक्त खाण्यामध्येच टाकायचे आणि पैसे वाचवायचेच कशाला, आपण आपल्या गरजा पूर्ण करायच्या, पैसे वाचवायच्या भानगडीत पडायचं नाही, ठीक आहे, असं त्यांना वाटत असतं.
तर माझ्या सासू सासऱ्यांचं म्हणणं असं पडतं की एवढे पैसे वाचून काय करायचे, आपलं आत्ताचं जे आयुष्य आहे तेच आपण हे करूया, म्हणजे खाऊन पिऊन राहायचं. आणि मला असं वाटतं की आत्ताच्या आत्ताच्या पुरता विचार का काढायचा, आपल्याला आयुष्य नाही का? आत्ताच्या पुरता विचार का करायचा आणि भविष्यामध्ये काय करायचं? आत्ताच जर आपण पैसे कमवतो आहे आणि तेवढ्याच्या तेवढे जर आपण हे करतो आहे, खर्च करतो आहे, तर भविष्यासाठी आपल्याला काय, आपल्या मुलांसाठी काय, किंवा मग आपल्याला आजारपण येतं आहे, हे येतं आहे, ते येतं आहे. एका महिन्यात जर आपण पैसे जर वाचवले नाही तर आजारपण आल्यावर मग काय करायचं? खाण्यातच सगळा पैसा जर घालवला आपण तर पुढच्या गोष्टी कशा करायच्या? आणि त्यांचं म्हणणं असं आलं की काय करायचं, काय करायचं, खाऊन घ्यायचं. म्हणजे त्यांना असं वाटतं की मी घरात मटण मच्छी आणतच नाही आणि खूप चिंगूसपणा करते, खूप चिकटपणा करते, जीव मारते लोकांचं, म्हणजे घरच्या लोकांचा जीव मारते, स्वतःचा जीव मारते आणि एवढं कमवून कुठं ठेवायचं आहे, कुठं न्यायचं आहे, हे त्यांचं म्हणणं आलं. तर मला आता असं आहे ना, एकत्र होतो आम्ही तेव्हा मग सगळं त्यांच्या मनाने असायचं सगळं, म्हणजे भाजी वगैरे आणायची, काय आणायची, रोज रोज भाज्या आमच्याकडं तुम्ही बघत असाल, चिकन, मटन, अंडे, मच्छी, पुन्हा रिपीट तेच चिकन, मटन, अंडे, मच्छी, पुन्हा रिपीट तेच चिकन, मटन, अंडी, मटन, हे सगळं रोज रोज असायचं. आणि आता मी वेगळं झालं तर रोज मला फोन येतो की काय बनवले, काय बनवले. एका दिवशी आता मी आठवड्यातून माझ्या भाज्या ठरलेल्या आहेत की मी सोमवारी व्हेज खाणार, मंगळवारी म्हणजे मंगळवारी थोडंसं नॉनव्हेज आणायचं, त्यानंतर 1-2 दिवस सोडायचं, एकच दिवस सोडते की दुसऱ्या दिवशी आणते, कारण ह्यांचा फोन असतात. कारण आमच्या घरच्यांना म्हणजे लहानपणापासून सवयच लावलेली माझ्या मिस्टरांना त्यांना की रोज चिकन मटन हे खायचंच खायचं, त्याच्यामुळे ना त्यांना सवय लागलेली. पण आता मी वेगळं निघाल्यापासून आहे ना ते थोडंसं कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करते. कारण आहे ना चिकन मटनने म्हणजे पैसे खर्च तर होतोच, पण आपल्या शरीराचा पण किती लॉस होतो, बरोबर का नाही? मग एवढं सगळं म्हणजे एकाच दिवशी खायची काय गरज आहे, आहे ना आपल्याला पूर्ण आयुष्य. ना आपलं आयुष्य जर चांगलं आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला हे थोड्याशा गोष्टी ज्या आहेत त्या अवॉइड करायला पाहिजे, जिभेवरती ताबा ठेवायला पाहिजे आणि ते शिकलं पाहिजे. आणि तसं मी माझ्या घरच्यांना शिकवते, माझ्या मुलांना, माझ्या मिस्टरांना की नाही, आठवड्यातून 3-4 वेळा आपण आणूया, म्हणजे थोडंसं अर्धं केले, पण त्यांना ते आवडत नाही. त्यांना असं वाटतं की एवढं पैसे ही का कमवते, किंवा मी जर पैसे कमवते, मी जर डाळ भात केला कधी किंवा कधी एखादी व्हेज भाजी केली की त्यांना असं वाटतं की ह्यांच्याकडं पैसे नाहीत, हे आणूसुद्धा शकत नाहीत किंवा हे पैसे वाचवतात आणि हे पैसे वाचून काय करायचं, म्हणजे पोरांचं पोटमारा करते किंवा पोरांना खायला देत नाही किंवा चिकटपणा करते, रोज आणत जाणार किंवा मग अक्कासाठी नाही बनवत, अक्काला पण वशाट वगैरे लागतं. पण रोज मला, मी तुम्हाला खरं सांगू का, आणि हे पण कारण आहे की मला नाही परवडत रोज आणणं. मला जसं मला माझ्या मिस्टरांचा जसा पगार आहे त्याच्यामध्ये मला नाही आणणं होत, नाही परवडणार. जसं तुमचे म्हणजे माझे सासरे जे आहेत ते रोज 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 त्यांना रोजचे पैसे भेटतात, ते रोज आणतात आणि ते तेवढ्यावरच आहेत, भाजी आणणं हे ते. तर मला नाही परवडत. मटणाची भाजी वगैरे करायला आहे ना, जर अर्धा किलो जरी घ्यायचं म्हटलं, पावणा किलो घ्यायचं म्हटलं तर बाकीचे सामान जे आहेत म्हणजे 300-400 रुपये दिवसाचे रोज त्यातच घालवायचे का? तर मला नाही आवडत. मला माझं ठरलेलं आहे रोजचं मी किती खर्चामध्ये मला किती दिवस म्हणजे किती दिवस हे गेले, पैसे गेले पाहिजेत किंवा किती दिवस एका दिवसाला किती खर्च झाला पाहिजे, हे सगळं माझं हे केलेलं असतं, माझं आधीच ठरलेलं असतं महिन्याचं. त्याच्यामुळं मला ते नाही होत माझ्याकडनं. आणि ह्यांना असं वाटतं की अरे ही अशी का करते, ही चिंगूसच आहे, ही पैसे वाचवण्यासाठी पोरांना खायला देत नाही. आणि असं काहीच नाही. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, मी म्हणजे सारखं माझ्याकडं असतं तसं म्हणायला आठवड्यातून 4-5 दिवस तरी असतं. जे मेन मेन दिवस सोडले ना तर एक दिवसाआड का होईना आठवड्यातून 4 दिवस 3 दिवस तरी असतंच असतं. मग हे बस ना, पुरेसं आहे ना. का सारखं सारखं आणून ते काय आपण लय श्रीमंत असल्याचं हे आहे का? आपण मच्छी मटण खातोय म्हटल्यावर आपण खूप श्रीमंत, जे लोक मच्छी मटण खात नाहीत ते एकदम गरीब असं आहे का? त्यांना पण येतं. पण आता मला पण कळतं की आता आपण जास्त नॉनव्हेज नाही खाल्लं पाहिजे. जितक्यात तितकं खाऊ वाटलं की तितकं आणायचं, पण जितक्यात तितकं. एक दिवस जर नॉनव्हेज खाल्लं की दुसऱ्या दिवशी डाळ भाजी आपण खाऊ शकतो किंवा दुसरी भाजी खाऊ शकतो. आणि अशामुळं माझ्या मुलांना पण वेगळं एक काहीतरी वळण लागते. जे अगोदर एकत्र असताना सगळं मच्छी मटण तेच खायचे, पण आता माझ्याकडनं नाही होत, मी नाही करत. मग कोणी मला चिंगूस म्हणू नाही तर काय म्हणू, पण मला माहिती आहे मी माझ्या पोरांचं पोट भरू शकते. तर चला आता माझी भाजी वगैरे होती आहे पूर्ण, काय व्हिडिओमध्ये ह्या कवर झालेला नाही भाजी वगैरे, पण भाजी खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती, खूप मस्त.